तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या Kokani samir YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण वेरळ गावामध्ये आहोत. इकडे लग्नासाठी आपण आलो आहोत. आपल्या ताईचं लग्न आहे. तर मित्रांनो, आज आपण या वेरळ गावाच्या मंदिराजवळ जाणार आहोत. हा बघा, आपला पूर्ण इकडं परिवार आपल्या सोबत आहे. हा बघा, आणि आपली सर्व फॅमिली मंदिर बघण्यासाठी वरती जात आहे. मित्रांनो, हा इकडे गाव आहे वेरळ गाव. तुम्ही बघत आहात, हा असा वेरळ गाव, सुंदर असा वेरळ गाव. इकडे घर होत आहे नवीन. चला, आपण वरती जायचं आहे अजून. बघा मित्रांनो, नजारा बघा किती सुंदर आहे. तो तिकडं मोठा असा समुद्र, आपली खाडी सावित्री. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण वरती चढत आहोत. बघा, पाय पण सरत आहेत. हा. तर बघा मित्रांनो, तेवढ्यावरती आपल्याला चढायचं आहे. इकडे करवंद पण झाले आहेत मित्रांनो. चला जाऊया वरती. काय मग रुद्र, मग कसं वाटतं इकडे?
मजेत.
मजा वाटते थोडी?
हा.
हा, आपल्या ताईचं लग्न आहे आता. तर आज आपण त्यांच्या गावातला मंदिर पण बघूया.
हा, मला पण पाहायचं आहे.
मित्रांनो, आजपर्यंत मी फक्त लांबून बघितलं त्यांचं मंदिर. आज मी एकदम जवळून ते पाहणार आहे. तर बघा, समुद्र तर आणखीन खूप छान दिसत आहे लांबून. मित्रांनो, खूप दमलेलो आहे. बघा किती वरती चढण आहे बघा. बघा किती वरती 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 चढायला होतं बघा. खूप दमायला झालेला आहे मित्रांनो. सरळ उभाच खालती आहे. अजून थोडा वर चढायचा आहे आपल्याला.
माहित नाही वाटत नाही.
मित्रांनो, आता तिकडे रोड, त्या साईडला खालती रोड होता. आता इथून परत पायंड्या लागल्या त्या बघा. आता आपल्याला ह्या पायंड्या चढून जायचं आहे.
पहिल्या पायंड्याच होती या सर्व.
हा, तर आता समजा खाली रोड चालू आहे बनवतच.
हे बघ.
हे बघा किती वरती आहे. अजून थोडं बाकी आहे मित्रांनो वरती चढायला. हे बघा. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहोत मंदिराजवळ आणि ह्या साईडला बनवा लागलाय मित्रांनो. तर आपण बघूया. चला तर जाऊया. अशा पद्धतीने दमलो आहोत खूप. लय वरती चढायला आहे. घामटा निघाला पूर्ण. हा बघा मित्रांनो, श्री जखमाता देवी मंदिर.
मित्रांनो, किती खोल आहे बघा खाली आणि आपण एवढा वरती डागाने वर चढत आलो आहोत मित्रांनो. खूप सर्व ही पोरं दमलेली आहेत. आता बघा तिकडे बसले आहेत पोरं. आणि फायनली आपण या मंदिरामध्ये आलो आहोत. बघू शकता समोरच मित्रांनो, तुम्ही समोरच बघत आहात श्री आई जाखमाता देवीचं मंदिर आहे. हा मंदिर प्राचीन कालामधला असेल बहुतेक. आणि ह्या साईडला बहुतेक इकडे वनवा लागलेला आहे, खालतून आलेला आहे. ह्या साईडून बहुतेक आलेला असेल तो वनवा. आणि तुम्ही बघत आहात त्या साईडला समुद्र पण आहे आणि त्या साईडला खालच्या साईडला पट्टी आहे. इकडची वेरळ गावची जी पट्टी आहे ती ह्या साईडला आहे खाली समोरच. आणि हा अशा पद्धतीने नवीनच मंदिर बनवलेलं आहे. हा बघा, ह्या वर्षीच बहुतेक हा मंदिर बनवलेलं आहे. आणि आज आपण जाऊया पाया पडण्यासाठी. मित्रांनो, फायनल आपण मंदिरामध्ये जाऊया. आणि हा जाखमाता देवीचं मंदिर, जाखमाता देवीचे दर्शन घेण्यासाठी खूप डोंगरामध्ये आलेलो आहोत मित्रांनो. मित्रांनो, खूप सुंदर असा हा मंदिर बनवलेला आहे. मित्रांनो, आता आपण मंदिराच्या पाठच्या साईडला जाऊया. बघा, हे मंदिराची पाठची बाजू आहे. इकडनं खालच्या साईडून वनवा आलेला आहे बहुतेक. हवा इकडे पेटत आहे. आणि मित्रांनो, इकडे खालच्या साईडला वेरल गाव आहे, जिथनं आपण आता आलो तो खालती गाव आहे बघा समोर. म्हणजे आता तुम्हाला झाडपाड झुडपात आता दिसत नाही, ह्या झाडामुळे आपल्याला वरचा मंदिर पण स्पष्ट दिसत नाही मित्रांनो. तो बघा तिकडे त्या साईडला सूर्य आता मावळत आहे. ही मंदिराची पाठची साईड आहे, म्हणजे आपण पाठच्या साईडला आहोत आता. ती थोडी त्या साईड आपण गाव बघत होतो. ही मंदिराची पाठची साईड आहे जिथं आपण आता आहोत. आणि वनवा बघा असं लागलेलं आहे तिकडे इकडे.
सुंदर असा गाव आहे मित्रांनो. तरी पण वेरळ गावचा हा जो मंदिर आहे खूप छान आहे. खूप वरती पण आहे, तेवढा वरती चढून यायला लागतं मित्रांनो. ह्यांच्या गावदेवीच्या जो गावदेवी आहे जाखमाता म्हणून, आमच्या गावाची पण, आंबवणे गावाची पण जाखमाता देवी आहे मित्रांनो. जाखमाता देवी बहुतेक गावामध्ये जाखमाता देवी असते आणि बहुतेक गावामध्ये चंडिका देवी, भरपूर देवांची अशी नावे आहेत. हा इकडे ह्यासाठी मैदान आहे, समोर एक रोड आलेला आहे. बाबू, तो रोड कुठून आला? तो रोड कुठून आलाय? देवारे, हा देवाऱ्यासाठी आला मित्रांनो समोरचा रोड. आणि आपण आता ह्या साईडने आलेलो आहोत, डाग चढून आलेलो आहोत वरतून. हा आता मंदिराचा वाटतं बहुतेक काम चालू होतं तेव्हा त्यासाठी हा मंदिर बांधण्यासाठी जो साहित्य इथं मागवलेला आहे तो या समोरच्या रस्त्याने आलेला आहे. चला तर मित्रांनो, हा पण ब्लॉग मी इथेच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, नवीन नवीन असे ब्लॉग मी बनवत असतो. ते बघा, आता आपली सर्व मंडळी निघालेली आहे. ते बघा, तिकडनं खालना रस्ता आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.